कोणत्या अर्जाची माझ्या तुम्हाला कोर्ट ऑफ कंटेनची नोटीस पाठवलेली शेळकेला, त्याला पाठवा इकडे.
कोणते पोच गेला कोणी आले नाही, तुम्ही आलेच नाही.
मला कोणत्याची बोलायचं नाही, काय नाही. ओढ्यात रस्त्याचा GR मला दाखवा. तुम्ही ते चार चार हाती तिथे तुम्ही दबाव आणता अधिकाऱ्यांवर. तुम्ही काय लय मोठे झाले काय? कशाला दबाव आणता? तुम्हाला शिव मोजाय सांगितली, माझा गट मोजाय सांगितलं, माझ्या हाती मोजायला तो म्हणतो तुझी 1.5-2 एकर कमी आहे.
रस्त्याचा प्रश्न नाही, पहिला ओढ्याची हद्द
मग कोण देणार? 1.5-3 एकर कमी आहे तर ती कोण देणार? तुम्ही देणार का उद्या?
किती?
1.5-2 एकर कमी आहे म्हणतोय तो. आत्ता फोन झालाय माझा, फोन कट करतोय तो तारडे. आणि कशाला काय एकाला एक आणि एकाला एक खोटं बोलता आणि समाजामध्ये भांडणं लावता?
तुम्ही मोजणी आणा घेऊ, तुमचं कमी येतं तुम्ही मोजणी आणा, तुमचं निघेल ना.
का हो साहेब, काय चुकीचं आहे का? मला यांनी ओढ्याचा GR दाखवा आणि माझी उद्या जमीन बाधित झाली, प्रवाह माझ्या बाजूने आहे का नाही, तो माझी भरपाई तुम्ही जबाबदारी घ्या.
तुम्ही
कशाला कोणाला काय मी म्हणू?
तुमच्या बाजूने ना हद्द निश्चित केली.
अहो माझी बाजू तुम्ही, मी काय बोलतो तुम्हाला कळतंय का नाही? हा, दोन गोष्टी तुम्ही करा, संपला विषय. कशाला तुम्ही पोस्ट सुद्धा देते नाहीत मला. तुम्हाला पाठवलेला कोर्ट ऑफ कंटेंट. बाकीचा काय विषय, तुम्हाला माझी माहिती दिली, तुम्ही या ना कोर्टामध्ये जबाब द्या. माझ्या हाती कप्रत झालेली आहे, माझ्या हाती कायम होतील. तुम्ही नुसतं तोंडी येताना बोलता, नुसतं कागद द्या, जबाबदारी द्या, लिखी द्या. तुमचा GR कोणता आहे मला ओढ्याचा मला पाहू द्या. मी येडा आहे ना, मी शेतकरी आहे का नाही, मला काही कळत नाही, मी गुरं हाकितो, गाय पाळितो ना. मग तुम्ही द्या ना GR द्या. आणि माझी उद्या जमीन बाधित होईल का नाही? रस्ता झाल्यानंतर मोठा प्रवाह आल्यानंतर कुठून जाणार आहे तुम्ही? कुठे प्रवाह लावला माझ्या जमिनीला, त्याची जबाबदारी घ्या.
तुमची हद्द निश्चित केली ना, पूर्व हद्द ओढ्याची पूर्व हद्द निश्चित केली आहे.
मी काय म्हणतो, कोण म्हणतोय तुम्ही? मी बोलवा तारड्याला बोलवा, तो मला एक म्हणतोय कुठं या ना, कोणता वडा काढायचा काय?
रस्त्याचा प्रश्न नंतर आहे, पण पहिला ओढा काढायचा ना आपल्याला. ओढा हा ओढा पूर्व हद्द
नैसर्गिक आहे तो आहे ना, त्याला तुम्हाला काय काढायची कारण आहे? तो माझा आहे, नैसर्गिक आहे, माझ्या जमिनीला आहे, माझा पोट खराब आहे तो.
नाही तो नैसर्गिक कोणाच्या जमिनीत नाही.
तुम्हाला GR दिलाय का नाही? दिलाय ना गव्हर्नमेंटनी. वड्यात रस्ता काढा, दाखवा ना मला GR दाखवा.
रस्त्याचा प्रश्नच नाही ना, ओढा काढायचा.
हा आणि मग कुठं नैसर्गिक वाडा आहे तो माझा, आधी माझा तो प्रश्न आहे, पण तो माझा प्रश्न आहे ना.
ओढा इथं ओढा काढायचा, ओढा ओढा इथं का हा ना, मग तो ओढाच काढायचा ना मग. तर ओढा काढला ना तुम्ही मग.
आता ते हा मग न्यायप्रविष्ट आहे का नाही? अरे चुप रे, न्यायप्रविष्ट आहे का नाही वाडा काढला म्हणून?
हा
पवार साहेबांनी त्याच्यावर ते केलेलं आहे का नाही पंचनामा वगैरे, ते सिद्ध होईल ना कोर्टात. मग या ना काढायला. आता कुठे चालले तुम्ही?
आता सरकारी मोजणी झाली आहे काल
आता आहे त्या स्थितीत ठेवा, ही न्यायप्रविष्ट बाब आहे. आता तुम्ही काही इथे इंटरफेअर करू नका आणि समाजाला काहीतरी असं वेगळं समज मेसेज जाईल.
काल आहे ना, सरकारी मोजणी झालेली आहे.
कुठं सरकारी झाली? अहो आता तारडे आत्ता आमच्या ऑनलाईनवर त्यांच्यासमोर तुम्ही करा ना, तुम्ही सांगा का म्हणा तो इनामदारला तुम्ही असं असं म्हणले का विचारा.
करा फोन करा त्यांना, चुकीचे
1.5-2 एकर तुझी जमीन कमी आहे आणि आम्हाला तहसीलदाराचा दबाव आहे म्हणून आम्ही येतोय.
त्यांनी हद्द निश्चित केलेली इथं
काय नाही म्हणलं तर मग मला विचारा, बोलवा ना त्याला. मला न नोटीस देता तुम्ही, झेरॉक्स नोटीस देता काय मला मोजणीची? झेरॉक्स नोटीस असते. आणि ते काय म्हणते, तहसीलदारांनी आम्हाला दिले. तहसीलदार कोण? माझ्या जमिनीचा मालक आहे का तो? माझ्या जमिनीचा मालक आहे. आणि त्याला कोणता GR मिळाला ओढ्याचा?
ओढ्याची मोजणी होती.
त्याला शिवपानंद रस्ते, शिवणी रस्ते काढायचा त्याला आदेश आहे बावनकुळे साहेबांचा. इकडं हा ओढ्यात रस्ता करायचा त्याला आदेश नाही. आणि तुम्हाला कोणी सांगितलं ओढा मोजायचा कोणचा पण? कोणते सगळ्या वड्यांनी पहा ना, तुम्ही जा ना, काय केलेलं आहे लोकांनी. इथं काय चाललंय तुमचं? माझ्याच पशी काय अडले केली नाही एकदा तुम्ही खुटी 53 माझ्यावर, मग चाललंय ना ते न्यायप्रे.
कोणी
अहो तुमचाच होता तो, विचारा त्याला जाऊन.
आणि हे साक्षीदार आहेत, त्याचं वय नाही प्रश्न बाब आहे, ती संपली का तुम्हाला आम्ही सहकार्य करणार नाही का? कोर्टापुढे काय जे न्यायाची बाजू होईल ते ज्याचं ज्याचं ज्याला त्याला न्याय मिळणार आहे त्या न्यायाप्रमाणे करू.
अरे पण आता समस्या आहे लोकांची.
आता तुमच्या ओढ्याचा GR असेल तर मला दाखवा.
मी ओढ्याचा प्रश्नच नाही, विषयच नाही.
ओढ्यामध्ये नाही. आणि उद्या माझी जमीन बाधित झाली, मी तुमच्या संग बोलत नाही.
आपल्याला एक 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 मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक जरा तू.
हे आले का नाही शेळकेला बोलवा, येणार होते का नाही आता शेळके?
त्यांना विचारा ना.
हा, शेळकेला बोलवा, त्याला दाखवून द्या मला GR दाखवा.
त्यांनीच
आणि त्यांनी मला लेटर पॅड दिलं का तर तुझी जमीन बाधित झाली तर आम्ही तुला नुकसान भरपाई देऊ, विषय संपला. काय मला यांना विटील धरायचं आणि माझ्या जमिनीत गेले तर काय ते काही लोक नाहीत. परंतु हा तर मग करू ना मग.
तुमची जमीन निघाल तर होईल ना नुकसान भरपाई भेटेलच ना तुम्हाला.
आता काय आहे तुम्हाला काही मग आता कशासाठी तुम्ही हे
आता ओढा ओढा का प्रवाह रोखायचा नाही ना, पण तो पाण्याचा प्रवाह आहे ना नैसर्गिक.
कुठं रोखलाय? कोणची जमीन गेली पाण्यामध्ये? कोण वाहून गेलाय? कोणची गाडी गेली?
तिथे ते टाकले नाही ना तुम्ही, डबर टाकलेले ना, ते काय दिसतं इथून.
काय कोण म्हणतोय तुम्हाला? कोणती गाडी आली, कधी आली? अहो त्याचे पंचनामे झालेत खैरे, कशाला तुम्ही हे करताय? झाले ना ते, होईल ना कोर्टात सिद्ध.
मग तेच ओढाच काढतोय ना आपण
आता मग काढू ना ते. तुम्ही तुम्हाला तुमच्या काय आहे का आदेश आहे का काही?
आता. तुमच्या इथपर्यंत तुमची जागा आली ना, ते इकडे ओढा काढणार.
कोण म्हणलं तुम्हाला? मला हे बघा कप्रतीप्रमाणे मला बोलवा, तारड्याला मला सांगा. इथोरे त्यांनी लिखी दिलं का लगेच तुमचं काय असेल ना ऐकून घेईन. लिखी आणा, तारड्याला बोलवा. नाही ती गवळी मॅडम तिथं बसलेली आहे ना, त्याला बोलवा, नाही तर शेळक्याला बोलवा. त्याला जरूर नाही तशी तो काय म्हणला, मला शेळक्याने मला वरिष्ठ त्यांनी आदेश दिला, मी काय तुझी जमीन माझा आलेलो नाही, मला आपलं छाचू करून मी आपलं माझा जीव वाचवला बाबा, मी अधिकारी बाहेर राहिले थोडेसे दिवस रिटायरमेंटचे आणि त्या पद्धतीने मी आलेलो आहे, मला काय त्रास देऊ नको. ती जमीनच नाही भरत तर मग मी काय करू?
मग ते जाऊ दे, तुझी तुझी हद्द कुठपर्यंत हे तरी सांगा मला तुझी.
हा तर आता कोणची
तुमची सांगा आता.
हा सांग.
आता मग आता हे बघा यांनी काय करायचं, हा ते मग सांगतोय ना तुम्हाला मी, परत परत तेच सांगतोय.
नाही जाऊ दे, ते वड्याचा प्रश्न मिटला. हा
माझी दरखास्त चालू आहे, माझी कप्रत चालू आहे. यांनी कोर्टात येऊन सांगायचं का आमची मोजणी झालेली आहे, हद्दीला पाठवा, आमचा विरोध नाही. यांच्या विरोधमुळे ते सगळं थांबलेलं आहे. हे कोर्टात आले, दरखास्त चालू आहे का ते होईन त्यांना तसं नोटीस दिलेली आहे, तुम्हालाही दिलेली आहे.
आता ते झालं नाही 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 नाही, ऐक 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 जरा.
तुम्ही वाचलंय का? माझं वाचलंय का? त्या पद्धतीने करा, जो निकाल होईल तो दोघांनी मान्य करायचा.
तुझी तुझी कोर्टात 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 केस किती वर्ष चालते?
कशाला 2006 यांची येण्यामुळे ते थांबलेले आहे.
<clears throat> 2006 आहे का नाही?
हे जावा तहसीलदारांनी कोर्टात गेला का मी म्हणतो ते ना, मी म्हणतो उद्या सुद्धा निकाल लागू शकतो, यांच्यामुळे ते थांबलेले तहसीलदारामुळे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आणि हे काहीतरी आपलं काहीतरी आता शिवपानन रस्ते ओढ्याचं जेर आहे का यांच्याकडे?
नाही नाही नाही, ते जाऊ दे आता. एक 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 ऐक, ते आम्हाला त्या हे बघ, गावगाऱ्यांना या गोष्टीमध्ये काय त्याचं नॉलेज नाही, काय करायचंय नाही.
हे ओढा मोजायला निघाले त्यांना मोजणीवाल्यांना लय हा नसू दे मग. हे बघा तुम्ही बोला.
तुझे हात दाखव, ते हात सोडून आम्हाला रस्ता करायचा.
आता हा बी आहे ना, हा इथं वड्याचा जे आरच नाही तुम्ही त्या शिव, हा मग शिवच, हा मग शिवच माझ्या जमिनीत नाही तुम्हाला राहत.
आम्हाला रस्ता करायचा भले तू आहे ना, नसू दे ना, तर आम्हाला GRची काय घेणं आहे? GRC तुझ्या जमिनीत आम्हाला काय करायचंच नाही ना.
हा मग मग काय विषय राहतो?
तू सांग तुझ्या हद्द, आम्ही ती सोडून वड्याचा विषय नाही.
वड्यात रस्ता नाही हो, तुम्ही सांगा. हे बघा नदी कोणी या, तुम्ही जा, तुम्हाला करायचं ना नदी कोणी या, जा बरं, चला मी तुम्हाला फेका
हा, नदी कोण या आणि मग इथून काढा. चला, लय तुम्ही म्हणताय
आता
माझ्याकडून
रस्ता रस्ता.
आमच्या ग्रामस्थांची जी गैरसोय ती सोडवायची म्हणून हे सगळं करायचंय.
तुम्हाला भेटा. मी म्हणतो जर असेल एवढा रस्त्यात ओढा जर असेल.
कोणाचं वैयक्तिक हेतू नाही याच्यामध्ये.
ओढ्यामध्ये पाण्यात रस्ते असतात.
कोण म्हणलं जे दाखव ना जी आर.
हे काय शिरोलीचे अख्खे रस्ते वड्यांमध्ये आहेत.
तोंडी नका बोलू खायने.
लिहून द्या, लिखी द्या.
अख्खे रस्ते वड्यांमधून आहेत दादा.
अरे आण ना शेळक्याला बोलव. मला मला जी आर मिळाला का दिले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आता आले का नाही थोडक्यात? हे बघा, तुमचा विषय नाही राहिला. आता राहिलं काय? सगळा विषय मला त्या मोजणीवाल्यांनी सांगितलं, तहसीलदार त्यांनी मला दोन गोष्टी दिलं का तर व आमचा जी आर या बघा वड्यातून.
नाही नाही, ते जाऊ दे. तुझं तू आपला बघ, तुझे हात दाखव, ते सोडून आम्ही रस्ता करतो.
हा, मग माझे आता हे इथं आहे आणि इकडे तुम्ही आयत्या स्थितीत काही करायचं नाही.
चला, कशी सिद्ध करणार? सिद्ध कर, सिद्ध कर, सिद्ध कर मग.
आज काय निकाल लागला का?
इथवर आहे.
मी तुम्हाला
सिद्ध
सिद्ध कर.
स्वतः सांगत का बुवा आज कृती निकाल लागलाय.
कर म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी बोलता का?
नाही ना, दोन्ही बाजून बोलायचं काय
कडेवानी
हा, आज काय काय चालली तुमची?
कारण आहे? काय कारण
कडेवानी बोलता का दोन्ही बाजूनी?
आज काय काय करायची कारण नाही.
अरे त्या ग्रामस्थांना जायला रस्ता नाही दादा.
कोण कोणला रुकी, कोण कोणला आतापर्यंत काय कोण
आम्ही त्याला म्हणतो का जाऊ
जवळजवळ 25-30
कोण अहो
नको म्हणून?
ग्रामस्थ आहेत वर घरे आहेत.
कोणला कोणला अडवणूक केलेली आहे जात्यात? या हक्काचं नाही.
सगळी जाते तिथून.
माझी उद्या जमीन बाधित झाल्यावर तुम्ही जबाबदार आहे का? मुरुमंड आमरी टाकी काय वड्यात?
अरे दादा नाही, तुझी आम्हाला तुझी बाधित करून काय करायचंय?
दाखवा ना मला जे आर. हो, तुमच्या काय का जे आर तहसीलदारांनी यावा, मला जे आर दाखवा काय.
तुझी जमीन बाधित करून आम्हाला काय करायचं?
आणि माझी जमीन उद्या बाधित झाली ना तर त्याचं जर नुकसान भरपाई तो देईल, त्यांनी जबाबदारी घ्यावा, लेटर पॅडव मला द्यावा, विषय मिटून टाकू, संपला विषय.
अरे पण तुझ्याकडे यायचंच नाही ना आम्हाला.
हा, तुम्हाला कोणी सांगितलं मग?
तुझी या जमिनीकडे आम्हाला यायचंच नाही, वड्याकडे यायचं नाही.
हा मग, हा मग बोला तहसीलदार.
आम्हाला रस्ता करायचा आहे, ग्रामस्थांची ही मागणी.
इथं वड्यात रस्ता नाही आहे. इथं गावाच्या तुम्ही पाहून या, तिथं वड्यात रस्ता नाही. रस्ता असेल तर मला दाखवा कुठे आहे रस्ता.
एवढा आहे, ह्यो रस्ता नाहीये. तुम्हाला तीन तीन वेळा सांगितलेलं आहे.
सगळे रस्ते वड्यात मध्ये शिरोली खुर्दचे.
तुम्ही केले असतील, इथं नाही. इथं काय अडण्याचा बाजार नाही.
हे बघ, पाटील मळ्याचा रस्ता वड्यातून आहे, सोमसवाडीचा रस्ता वड्यातून आहे, हा रस्ता वड्यातून आहे.
मी एक सुज्ञ आहे, मला कायदा कळतो, तुम्ही आम्हाला कायदा शिकवायची काय कारण? हा, करा करा, इथं नाही करायचा.
अजून आता किती सांगू तुला?
माझी जमीन बाधित होणार आहे, माझी नुकसान होणार आहे.
आता या रस्ता इथंच आहे का? पुढे यायला रस्ताच नाही का नदीला निघायला?
तुम्ही काय कुठे काही करायला लागले?
अरे
तिथं
तुम्ही काय
काही याला
का ना तुमचं तोंड उचकल?
तहसीलदार बी मॅनेज करशाल,
तुम्ही प्रोसिजर करा,
तिथं उचका ना तोंड.
हा आमदार बी
सगळ्यांचे सहकार्य
हा,
मॅनेज करशाल. हा,
सगळ्या गोष्टी होत्या, असं काय
तिथं तोंड उचका ना
जा ना तिकडे
करता?
तुम्ही.
30-30 फुटाचा शिवपालन रस्ते करा.
एखादं ऐकून घेता तर तुम्ही काय दादागिरी करता का एवढं जण येऊन?
त्याची काय तुझ्या एकट्यासाठी नाही कोणी करायचं मोकळं शिवपाणी.
माझ्या कायसाठी
तू मागणी कर ना त्या रस्त्याची, शिवपाण्याच्या रस्त्याची.
माराय धावता का?
माझ्या मग जमिनीतून तीन तीन रस्ते गेलेत उतरले साहेब.
शानपणा करता का येऊन?
हा बघा, हा बी माझ्या जमिनीतून गेलाय, तो शिवरस्ता बी केला ना तो माझ्या जमिनीत जाणार आहे. आणि वड्यामध्ये रस्ता नाही. तुम्ही नकाशा मला दाखवा, मला नकाशा काय तुम्ही मला
सहकार्य कर दादा, तुला याच गावात राहायचंय, कुठं
काय करा
नका धमक्या
जायचंय का?
नाही, दोन घास येऊन
देऊ
काय जायचंय का कुठं सांग.
जेवा हक्कानी.
नका, बस झाले आता.
हे फालतूगिरा करू नका तुम्ही
किती वेळा ते ते तुम्ही मला GR दाखवा.
किती वेळा म्हणजे थोडं मला एक सांग, तू या गावचा ग्रामस्थ आहे,
लोकांच्या सामन्यावरून काय बी.
नाही तुम्ही ते मला आहे ना ते याच्यात भ्रमात आणि त्याच्यात तुम्ही काय ना मला कागद मला हा तुम्ही मस्त केलंय माझ्या विरोधात भरपूर झाले.
आपण ग्रामस्थांच्या सोयीसाठी काम करतोय. भ्रमाचा विषय नाही, तुझ्या कायदे कानूनमध्ये आम्हाला घुसायचंच नाही, सौजन्याने करायचंय सगळं काय ते.
आता GR आहे का तुमच्या वड्यातून रस्त्याचा?
हे खोटं नाटक कंप्लीट
अरे पण GRचा आम्हाला कुठं कायदेशीर प्रक्रिया कुठं राबवायची?
आता तुम्ही म्हणले तहसीलदार येतोय, त्याला बोलवा आणि GR दाखवा, तुमचं काम चालू करा.
कोण म्हटलं तुला तहसीलदार साहेब येतात म्हणून?
आता सगळे तर म्हणत होते इथं.
तर सकाळपासून तर चाललंय
आता
हा
तहसीलदार
काय सांगायचं बाबा,
मग
साहेब येत आहेत, तहसीलदार.
आपल्याला सामंजस्याने गोष्टी करायच्या, त्याला कशाला हे पाहिजेत?
शेळके येतोय, शेळके येतोय आणि बाकी काय विषय? हे बघा, मला आत्ता तुम्ही फार मुद्द्यावर तुम्हाला सांगतो, GR दाखवा, वड्यातून रस्ता आहे आणि माझी उद्या बाधित झाली रस्ता माझी.
वड्याचा विषयच नाही, तुझा वडा आहे तसा राहू दे. त्या वड हा जो काय आहे ती वस्तुस्थिती जशी आहे तशी राहू दे.
कोणता वडा आहे रस्ता? इथं रस्ता नाहीये. गाव नकाशावर तुम्ही गाव नकाशावर जा, तुम्हाला रस्ता दिसला मला दाखवा.
पण आता हा अरे पण नकाशाचा विषयच नाही ना, आपल्याला नवीन निर्माण करायचं आहे, नवीन निर्माण करायचंय, समस्या सोडवण्यासाठी.
हा मग माझं चुकत असेल तर सुधरून घेईन. मग काय काय समजत आहे काय? मग कागद नाही बोलायचं, कागद नाही. आपली मनमानी कारभार का तुमची? मनमानी मनमानी कारभार, मनमानी कारभार करू नका.
मनमानी कशी काय? तुमच्या सगळ्यांचे सहकार्य करायचे.
ते तुमच्या तिकडे मायाकडे नाही चालायचं.
तर तुम्ही गुढीत आले असते ना
जरा माईक
मला कागद
तर आम्ही ते बी मान्य
ऐका जरा,
कळतो, मला
केलं असतं.
ऐका जरा
तुम्ही खोटं नाटक तक्रारी करता.
हा, समजतं. हा हे काय कशासाठी एवढं पळीत दाखवा ना एखाद्याचं
दुसऱ्याला फसवाय निघाल का? वाडा गाडला, कुठं गाडला? पाणी कसं चाललंय हे?
अरे कोणी तक्रारी केल्या?
बिन पाण्याचं चाललंय का?
तुमच्यासारखं हे सगळं तुम्ही आहे ना पळवापळी
तक्रारी वगैरे कोणीच केलेलं
हे वाडा का बिन
चालली सगळी.
आम्ही तर नाही केल्या बाबा.
पाण्याचं चाललंय का?
याला मॅनेज कर, त्याला मॅनेज कर.
रेहमान, आम्ही तर अजिबात केलं का तुला कुठं काही सांग.
हा सगळं माहित असून ते नाही म्हणतात ना.
तुमच्या फोनवर तारडे येतो का नाही त्याला बोलवा, त्यांनी सांगावा का तुझी जमीन इथवरच आहे.
एक सौची खाटे बिल्ली
हे बघ,
त्यांनी
हाती को चली ते
या सगळ्या
हे बघा
बस झालं तुमची नाटक.
गोष्टी मला काही माहित नाही.
बोलूनच नाही देत बुवा तू.
कोचाला फिरवा येऊ नका.
सौजन्याची भाषा, सौजन्याचा विचार कर तू थोडासा.
हे तू तसं तिकडे नदीवर बोलल्यासारखाच करतो तू. क प्रत त्यांनी केली का नाही मोजल्या हो क प्रत.
सौजन्याच्या विचाराने कर बाबा, काहीतरी कर.
अरे दादा मी काय म्हणतोय तुझ्या लक्षात आहे, क प्रत दाखव, क प्रत दाखव. आणि मोजणी मग आता मोजणी केली नाही का त्यांनी?
आला का परत तिथंच तू?
तुमच्याच हिशोबाने केली का नाही? शिव आनंद रस्त्याची पूर्ण मोजणी केली. तुमचा विषय काय, तुझी जमीन काढून दिल्यानंतर तुझं काय राहते का? संपला विषय. हा
हा, त्यांच्याशी बोलून घ्या तुम्ही, ते काय असेल ते ऍक्शन घ्या.
मी आम्ही मोजणी केली आहे. ही पूर्व हद्द ओढ्याची निश्चित केली आहे. त्या पूर्व हद्दीची ह्या साईडला ओढा काढून घ्यायचा आपल्याला.
हा कागद दाखवा, कागद काही नका बोलू.
कागद दाखवा, तोंडाने बोलू नका.
आता ताड्याला फोन केला होता, काही मोजणी नाही केली. तुमच्या दबावाखाली द्या, शेळकेच्या काय.
केलेली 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 सगळी शूटिंग आहे, शूटिंग आहे सगळी, शूटिंग आहे सगळी.
हा शूटिंग काय की
यांच्याकडे हे काय
अहो शूटिंग मी बी काढते आहे बघा.
मग मोजणी केल्यानंतर साहेब कप्रत होते का नाही? कप्रत दाखवा ना माझ्या वड्याचं काय मग जे आर दाखवा.
ओढ्याची ती सरकारी ओढ्याची मोजणी केलेली ती तुमच्या जमिनीची नाही केलेली आहे.
ओ जी आर दाखव, वड्याचा जी आर दाखव का वड्याची आम्हाला मोजणी करायचा आदेश आहे. कोण कोणी केलं तुम्हाला?
तुमची जागा, तुमच्या जागेचा संबंध येत नाही.
ओ माझी कोण कोण ठरवणार तुम्ही? कोण ठरवणार?
तुम्ही काढा ना तुमची जागा, तुमची मोजणी करा.
माझी उद्या वड्याचा प्रवाह झाल्यानंतर मोठा आल्यानंतर माझी जमीन बाधित होणार आहे, त्याचं काय?
तुमची तुमची जेव्हा जागा निघेल ना तेव्हा भरपाई द्यायला तयार मशीन मशीन त्याला तो मध्ये येईल ना त्याला
हा हा
मशीन बोलवा चला.
उचलून घ्या.
हा काय करायचं का?
टोपीवाला
हा लेखी दिलं, हा लेखी द्या आम्हाला, तसं नाही जा मशीन बोलव नाही तर काय कर मला.
ते मशीन आलं बोलव. त्याला घ्या मधी चला. त्यांनी कस काय त्याचा लय बरं आले दिवस बघू द्या.
हा चल ये.
हे असे असे दमदाटा करत आहे, तुम्हाला दिसत नाही का? हा उलट पालट करून ठेवते तिथं.
करत
तुम्ही बोलू नका काहीच,
बोलू नका म्हणजे
लावा
त्याला साधी
तुमच्या जागेवर जाऊन
तुम्ही दुसरा हे का?
अर्ध्याची देता येत नाही. तू लेखी दे मला आणि बाकी झालं ते.
तुम्ही कुणाचे नाव कुठं बी घेता, कुणाचं नाव काय बी करता तुम्ही, तर सगळं कोरटच झाले तुम्ही.
तुम्ही बोलत नाही.
लेखी दे, तिथं काय
ये खाली करू चला.
कोरट झाले कोरट.
रस्ता नाही.
कोर्टात जायचं नाही आता, यांच्याकडे न्याय भेटल. उलट पालट.
3-3 दिवसात मोजणीवाला येतो. आम्ही महिना महिना मोजणीचे अर्धे करून आमची पेंडिंग आहेत.
हा 3 दिवसात मोजणी करतात, वर्ष वर्ष मोजणी होत नाही.
यांना 3 दिवसात आणि वडा मोजायला तुम्ही निघाले. अरे जमीन मोजा ना, कप्रत बनवता का नाही? कप्रत बनवा, माझी हद्द दाखवा ना. हा आणि वड्यात काय जे आहे का तुमच्या वड्याचा?
आमच्या कुठला तिच्या लावा ते लय बरं.
ते मोजणी दिले का?
दमदाटी करतात दमदाटी. किती दिले?
तो डायरेक्ट मी म्हटलं इथं ऐकलं नाही.
खिसा भरला काय काय नु मग?
तो जो मोजणीवाला आहे
हा ना,
जे आर असेल ना तर आपल्याला काय
त्यांनी डायरेक्ट अंदाजे ठोकले.
जेसीबी आणा, खिसा भरला काय तुमचा?
त्याचं भरत आले तर भरत आले तर
सत्याचा न्याय द्या, असं खोटं कुठं बी जुडू नका.
आणि पोच कोणी देत नाही. अर्ज जर दिला ना तर पोच सुद्धा देत नाही.
त्यांना सांगितलं ना मग ते.
तुम्हाला सांगितलं लेखी द्या, दाखवा तुमचं काय येत.
आणि इथं हद्द दाखवा तिथं हद्द. साहेब माझ्याकडे 2010 साली दिलेली कप्रत आहे, त्याच्या फक्त ती कायम करायचं, तहसीलदार कोर्टात येऊन फक्त जबाब द्यायचा आहे.
हा
त्याला नोटीस आहे, ते पण माझ्याकडे तहसीलदाराला नोटीस आहे कोर्टात.
कोर्टात जा, तिथं कोर्टात आहे ना चालू, तिथं जा ना. किती पैसे दिले तुम्हाला? किती पैसे भरले तुमच्या खिशात? हा,
ठीक आहे.
लेखी द्यायचं आणि मग काय करायचं ते करा तुम्ही.
ते आर करशाल तर तुम्हाला वाटत असेल ना आम्हाला हे करीन, माझ्या जमिनीत नुसतं करायच्या भानगडीत पडू नका.
वडा आहे, वडा आहे, या वडाच आहे. वड्याला रस्ता केला आणि वडा म्हणता का?
हा, वड्याचं जे आर आहे काय तुमच्याकडे?
जे अर्धे आणि मग शहाणपणा करायचा.
जाऊ दे, कोण येते बघ. तुम्हाला म्हणले होते तहसीलदार येते.
तहसीलदार येणार होते ना, मग तहसीलदार कसे?
हा,
किती पैसे भेटले तुम्हाला? हा,
आणले आणले कोर्टात ते पैसे
पैसे किती भेटले? पैसे किती भेटले तुम्हाला?
चालू कर.
पहिले म्हणतात वडा नाही रस्ता आहे, मग म्हणतात रस्ता नाही वडा आहे. खेळ चालवला का?
तिकडे शिवक जायचं.
अधिकारी आहे ना, अधिकाऱ्याच्या प्रमाणे राहा.
तीन तीन रस्ते द्यायचे काय जमिनीतून माझ्या यांना? कुणी कुणी रस्ते करायला निघाले माझ्या जमीन. आता वड्याचा जे आर दाखवायला काय अडचण आहे का यांना? हा, आता मला तहसीलदार येतो.
मी असं खेळ केला ना, कुठं ना कुठं फसतील तुम्ही बघा. आणि कोणी ना कोणी तुम्हाला उचलून टाकणारच एका दिवशी. ते असं खोटं नाटक केलं ना, माफ नाही तुम्हाला.
साहेब म्हणतात उद्या रितसर त्याच्या संदर्भात सेपरेट अर्ज द्या. अशी अशी परिस्थिती उद्भवली, तिकडे पालखी कायदेशीर बंद.
कंप्लीट केली काय तर मला वडा गाडला. आता वड्याला पाणी येतो, कुठं तुम्हाला गाडायचं?
असं नाही. हा, तू नको मला सांगू, मला माहिती.
मग कशाला बोलतो? काय बोलतो? तुझं पटतं का?
बर, तुझं काय गेलंय का? तुला काय सोयाला आहे का?
मग तुझं काय पटतं? प्राणी म्हणजे काय?
हे तू कशाला आता टपटर करतोय?
तू नको बोलू जास्त.
ते आलेत ना त्यांच्या संग बोलतो, सर बाजूला चल.
और उसको वैसे नहीं, उसको उधर वैसे नहीं, उसको लगते मैं उससे नहीं लेना.
हा, शानपण नको करू. तुझं काढाय नको लावू मला चार माणसं मध्ये. ग बस.
त्याला येते बघू तुम्ही बघू काय आहे
सगळ्याचा हातभार आहे, पण आपण म्हणतो तोंड आवरलं तर काय लाडत येतं का एक?
जे आर दाखव म्हणतो तो नाही त्याला. आणि माझी जमीन बाधित झाल्यावर त्याला कोण काय करणार आहे?
लेखी द्यायचं तुम्हाला काय आम्ही म्हणत नाही का जाऊ नका.
नुकसान करता काय गरीबाच्या? तुम्हाला रस्ते अख्ख्या गावभर करा ना, नकाशा दाखव ना रस्ता आहे आता.
आतापर्यंत गुढीत चाललं होतं का नाही? हा, तुम्ही तर हात दिला तर बोट दिला तर हात धरायला लागले का?
हा, जाऊ दिला तुला, तुला लागला हात तुला एक कुळ लावायला माझ्या जमिनीला. आता तो कुळाचा कायदा संपला. इथं मालक आहे, एक एक रुपये एक एक रुपये एक एक इंचाचं दिलेलं आहे मी, शिवाय वाईट मध्ये. आण ना लेटर, आण ना तुझा जे आर दाखव वड्यातून रस्त्याचा. तुझं काय माझी जमीन बाधित झाल्यावर भरपाई द्या.
लेटर दाखवायचं, रितसर न्यायचं. दादागिरी केली का तुम्ही गेला समजायचं.
हा, आणि तो देईन ना तहसीलदार देईन, बोलव ना त्याला.
तुम्ही पोलिसाला आणून दादागिरी करता का?
तुला आता सगळे आदेश तर त्याच्या याने झालेत का नाही?
त्या दिवशी मी असंच केलं काय?
तहसीलदाराच्या हिशोबाने आदेशाने चालले ना तुम्ही. बोला ना त्याला, द्या मला दोन बोटाचं का हो तहसीलदारांनी साहेबांनी दिले, संपला विषय.
कुठं कुठं बी गेले होते उड्या माराय.
आता दोन कागदावर आलं का नाही तुझा काय मी अर्ज नको, तुझी सही नको, काय नको.
आणि त्या देणगी देणारे बी कसे देतात डोळे बंद करून शेतकऱ्याची जमीन घ्यायला.
त्याने आला का 2 मिनिटात विषय फायनल.
इथं रस्ता नाही, इथं फक्त ओढ आहे.
प्रेमाने जाऊन देत होतो तुम्हाला, असं का नाही? आमच्या खोट्या तक्रारी करता का? आणि हे म्हणतं मी नाही, ते म्हणतं मी नाही. करून सवरून येण्याचं सोंग घेतात.
जा जय घेऊन जा अण्णाला होय.
ते म्हणते पोलिसांना विचारून घ्या. पोलिसांना विचारून घ्या.
तुला जेसीबी पाहिजे ना, तुला कोण आहे जेसीबी आला?
तुला सांगितलं ना रे एकदा, इथं रस्ता नाहीये, त्यांनी लिखी दिल्यानंतर तुला बोलावं जाईल.
जेसीबी आला कोण आहे? काल नुकसान केली तुम्ही.
आम्ही स्वतः बोलून आमच्या यांनी करू.
निघायचं गावाचं कुठे गेला तो जेसीबी वाला?
इथं माझ्या जमिनीत काय घालू नको आणि तू नुकसान काय करू नको.
मी घरी येऊन पेटवून देईन, एवढं ध्यानात ठेवायचं.
हा, तुला वाटत असेल इकडे एवढे आणि तेवढे.
कुणाचं बी असू मग जिथं तिथं चमचेगिरी करायला येऊ नका.
तुला धंदा तिकडे कर, तुला काय कमी पडले काय नसेल पोट भरत तर तिकडे काट्या भर. इकडे आमच्या जमिनीत तारा दिवस द्यायला येऊ नको. तुला एवढं बोलली ना, तू जर असेल तुला काही लाज शरम तर तू जाशील. असं इथं काय माझ्या जमिनीत यायचं नाही.
कुत्र्यांना तेच लागत.
हा, तुला वाटत असेल मी याव करीन आणि त्याव करीन, तुझा जेसीबी वाला आहे तू,
अंडा छोटी बोंबलच भारी.
वाद दिवस आहे ना, तुम्ही होऊ शकता ना.
तुझा जेसीबी सकाळ धरून बघतोय. हा,
हा?
तुझा जेसीबी बघतोय तेवढं राय नीट.
लेखी द्या ना, लेखी का नाही द्यात?
अहो नाही ते साहेब, तुम्ही आम्ही 3 महिने झाले तीच चालली.
लेखी का नाही द्या तुम्ही?
ते पुण्यावरून येणार
मार्च
लेखी द्या, लेखी.
आता.
महिन्यापासून हात चाललाय ते.
किती वेळा
तिला 3 दिवस झाले जायला रस्ता नाही, शाळेतून आहे पोरांना सोडवायला कसं येतं आमचं आम्हाला
हा.
हा, शाळेत पोरं आमच्या खाली चालले.
माहिती आहे, पाण्यातून येतो इथं.
अहो मी पडले, दगड पडले.
किती दिवस लिहिलं?
ते काय मालक नाही आम्ही.
आमच्या जमिनीत काय तिकडं करा, दुसऱ्यांना जायला नाही देत त्यांच्या जमिनीतून.
आहेत ना, काल संध्याकाळपर्यंत तुम्ही रस्ता घेऊन
आणि इकडे रुबाब
अहो साहेब,
कालची ऑर्डर होती ना,
करतात ना
पण मुरुम काय होता
अहो
आमच्या जमिनीत.
का नाही?
काय काय तर आता काल ना आज काय वेगळं काय करणार का तुम्ही?
मुरुम काय होता का नव्हतं?
आजच करून घ्या चला.
हद्द निश्चित झाली ना साहेब.
अहो साहेब ऐका की वडा
हो, काल
साहेब
कोणचा आहे? महसूलचा आहे ना, तुमचा अधिकारी ना, मग याच्यात तुम्ही तुमचं हे करू शकत
तुमची तुम्ही दिली काय कुणाला? तुम्ही देता कुणाला वाट?
मग आम्ही
नाही का?
जे जे साजूक आहे
सांगितले ना, पण
मग त्या पोलिसांना पण सांगू शकता ना
तिकडे, इकडे बघा जरा.
सांगितलं, दिलाय दिलाय
तुम्ही.
पोलिसांना सांगा ना तुम्ही आधी.
ना आदेश दिलाय.
मग ते का नाही असं
ते उद्या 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 येणार साहेब म्हणे.
काय आदेश आता रोज आम्ही तेच,
दे ना लेखी दे ना, सांगतो काय तोंडाने काय सांगतो
अहो काय उद्या येणार आहे काय?
उद्या उद्या रोज आम्ही
ते काय म्हणतो 4 महिने हा,
लेखी द्यायची मग जायचं. आम्ही तुम्हाला काय अडवत नाही, इतकी जण
हा
लय सांगतो ना
उभी आहे.
दिला ना, आदेश दिला.
नुसतं तोंडी लेखी दे, मग जाऊन दे.
कारण कुठं दिले?
त्या दिवशी सुद्धा तुम्हाला म्हणलं, त्या दिवशी मजाला आलं तर त्या दिवशी सुद्धा म्हणलं होतं
काय आता पोलीस यंत्रणा काय आली शांत झाली.
आमचे डिवाइस साहेब येणार आहे.
लेखी द्या आणि मग तुमचं काम करा सुरुवात. सांगितलं होतं का नाही त्या दिवशी बी मी? तुम्ही आले होते पहिल्यांदा, हा नोटीस दाखवलं आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही आले मोजायला गच्चूप.
तुम्हाला त्या दिवशी सांगितलं मी का लिखी द्या आम्हाला, आणि मग तुम्ही सांगितलं ना इथून.
एक तर तुम्हाला आमच्या जमीन, आमची जमीन आहे, ते तुम्हाला राईट नाही मोजायचा. तुम्ही कुठेतरी काहीतरी आपले आरारावी आणि तुम्हाला काही कळत नसते, तुम्ही काही करता.
मी म्हणते ना माझ्या वावरातून तुम्हाला रस्ता दे, पण हे खोटं नाटक करू नका.
तुमच्याकडे असेल ना वड्याचा GR आहे का, दाखवा ना इथं पब्लिकला दाखवा. चला मला नका दाखवा. वड्यातून रस्ता काढायचा आम्हाला आलाय बा GR तिकडे.
दाखवा तुमचं कागद दाखवा.
तिकडे शिवक जायचं, काय करायचं इकडे कुठे गरीबाच्या जमिनी लुबाडायच्या भानगडी.
ते शिव ठेवली तिकडं, चालले इकडं उड्या मारत.
हा मग काय आहे हे?
तुमची जमीन कुठे आहे? इथे कसं तुम्ही कुठे आहे? ओढ्याच्या बाजून तुमची वरती जमीन आहे ना, मग
कोण म्हणते ते लिखित आहे ना, माझी जमीन उद्या बाधी झालं ना, आण ना लेटर पॅड आण तुझं.
लिखी द्या, आमची जमीन निघाली ना,
अरे तू तर अर्धाची पोच देत नाही.
तुमचं द्या ना लेखी कप्रत द्या, तुमच्या हद्द ठरवून घ्या आधी तुमची द्या.
हा बोलवा ना
कुठे मोजणी तुमची?
तुम्ही द्या ना.
ताड्याला.
तुम्ही आणले होते ना मोजणीवाले,
कुठे मोजणी दाखवा, तुमची स्टे ऑर्डर दाखवा रस्त्याची, स्टे ऑर्डर
कोणती
तुम्ही आणले होते ना
दाखवा.
माझ्या जमिनीत मी स्टे ऑर्डर आणू का?
मोजणीवाले, तुम्ही द्या.
मग एक कामाची स्टे ऑर्डर आणा ना तुम्ही.
माझ्या जमिनीत कोणत्या कामाची? तुला GR दाखव ना, मग तुला GR विरुद्ध तुला लगेच स्टे आणतो उद्याच्या उद्या. चल GR काढ, वड्यातून रस्ता करायचा GR आहे ना तुझ्याकडं.
कोणता GR? GR आहे सगळे बघून घ्या, वेबसाईटवर बघा सगळे GR आहे.
कुठे शिवपानन रस्त्याचे, शिवपानन त्याचं पण ते कालबाह्य झालेलं आहे, त्याचा संपला विषय.
पाण्यात रस्त्याचे जे पाण्यात रस्ता हा ओढ्यामधूनच असतो.
हा तर इथं पाणी नाही, इथं रस्ताच नाही नकाशावर जाऊन बघ, गाव नकाशावर जा. काही नको अरे आपलं काही हा जे समजत ते तेच बोला.
जात्यात ना गोडे जाऊ द्या, रस्ता करायचा रस्ता करायचा, नाचू नका.
घ्या करून ओढ्याचं
काय
हा तू लिखी
काम घ्या करून तुम्ही
हा
दे,
ओढ्याचं.
लेखी द्या पहिल्या लेखी, मग
लिखी दे, हा तू लिखी दे, घ्या करून काय
हे मुली याला याला
शानपणा करायचा,
करणार आहे?
उचलून घ्या,
हा
बोलायचं नाही जास्त.
घ्या ओढ्याचं काम करून घ्या.
हा वड्याचं काम करू काय बांधलं इसको या रस्ता पकडते पकडू का इसको.
हळू नको जान दे, तो आहेस ना शेवटी तू.
हा शहाणपणा करायचं नाही, जितकं बोललं ना तितकं ऐकायचं.
हा हा लिखी दे
कुठं आहे लेडीज?
लेखी द्यायचं मग सांगायचं.
तू, काही
हा हाय लेडीज, हा हाय.
हे यांना शांत बसवा, यांना बाहेर
हा, तू लिखी
कशाला
लावून करा.
दे.
बाहेर ते मी केलेलं आहे फोन त्यांना, वरून तुम्हाला माझ्यासाठी पाठवलंय.
हा, तू जा आमच्या जमिनीतून, आमच्या जमिनीत तू थांबू नको, तू जा गपचूप.
तुझी कोणती जमीन आहे?
ही काय तू आहे ती आमचीच आहे.
कशावरून तुझी दाखव मला,
येतो ना
काय माय कप ते
दाखव दाखव
मोजून गेलं ना, कोण मोजून गेलं?
झाली
सगळीच
हो साहेब,
मोजून कोण गेला?
जमीन आहे आमची. आम्ही
थांबा थांब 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 साहेब, विषय माझा.
हा हा
हो थांबा जरा तुम्ही. मला एक सांगा, त्यांचा हद्द आपण काल काढून दिलेली, त्यांचे क पत्रक असो ड पत्रक ते त्यांचं सापडतील.
त्यांचं
आम्हाला आमचा वाडा काढून द्या, आम्हाला माहित नाही बाकीचं विषय आहे.
नाही, आपल्या हद्द लिखित दिली ना,
आम्हाला आमचं म्हणणं काही नाही, ते त्यांचं ते सापडतील तिकडं.
वडा आहे ना, वडा आहे ना, वडा उकरून घ्या.
तुमचा काय विषय नाही, आम्हाला वडा काढून द्या, वडा काढून द्या.
वडाच पाहिजे तो, रस्ता नाही पाहिजे ना. होय वडा बांधला तू, वडाच राहील मग रस्ता नाही तुला.
हा हा कोणचा? हा आम्ही आमचा पाहू, आम्ही आमचा पाहू,
आम्ही आमचं वडा यांचा आहे, आम्ही
वडा तुमचा आहे ना? वडा वडा तुमचा आहे, वडा यांचा आहे,
ओढाच काढून घ्या,
त्यांचं बघतील, ते बघतील.
वडा यांचा आहे, वडा यांचा आहे, वडा
लिखी आण, लिखी आण. का मी आदेश दिलेला आहे
वड्याव पाणी येईन, ऐकलं का?
वडा तुमचा आहे का नाही? तुमचा आहे ना वडा साहेब?
तुझ्या आदेश लिखी आण, हे लिखी आण, लिखी आण,
वडा तुमचा आहे ना? वडा काढून घ्या, वडा काढून घ्या.
घ्या ओढा काढून.
हे लिखी दे, लिखी दे.
लेखी आण, लेखी लेखी द्यायचं, लेखी लेखी द्यायचं.
हात नको लावू, हात
काय बोलू
नाही
निघायचं बघ.
निघायचं बघ.
मार खायची कोण
त्यांना उतरून दे, काय उतरायचं ना?
हा, बरोबर आहे.
हा, तुम्ही नाही थांबायची विषय.
बरोबर नाही. याने ना लेखी द्यायचं, मग शहाणपणा करायचा. हा,
काय चाललंय विचारायचं दोन
त्यांना काय वाटलंय दोघं जण तर धावतील का अंगावर?
काल मोजणी झाली ना.
लेखी द्यायचं, मग शहाणपणा काय याला तर उजवायचं. लेखी द्यायचं आणि मग त्यांना सांगायचं. आता तू तुझा अधिकारी उलट पालटा जुडीच्या तिकडून तिकडं तिकडून तिकडं.
मला तुमच्या अधिकारी झालाय.
हा
तहसीलदार साहेब
हा, येऊन द्या.
तेव्हा माझ्या वरिष्ठांना सांगितलं, इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. डायल 112च्या कॉलच्या आधारावर तुम्ही त्यांना गावाला लावला फोन गावात काय उद्या येणार आहे साहेब, त्यांची मीटिंग घ्यायला लावा. काल चार्ज घेतलेला आहे त्यांनी. आज ते कोर्टात साक्षी द्यायला नांदेडला.
आणि असं आडर नाही सोडायची.
तोंडी नाही, लेखी द्या आम्हाला.
आणा मशीन, आणा हे कर, अशी आडर नाही सोडायची.
आमचं काय हो, का हो साहेब, आम्ही आमचे
पहिले आहे
तुम्ही इथं मध्ये बोलायचंच नाही तुम्ही.
तोंडी बोलायचंच नाही काय.
ना क्षेत्र बघायचं, कुणाचं कुठं आहे, कुणाचं कुठं आहे.
आपलं काय आहे, आम्ही आदर काय करतोय माहिती आहे का? बायपास झालाय आपला, तर बिजळ सांभाळा ना. आमच्या संग तोंडी बोलता ना, कागदपत्री बोला, विषय सांभाळा. तुम्ही आपलं याला त्याला भडकून आम्ही
आता तू
भडकू नका तुम्ही.
कंटिन्यू.
मोजणीच्या हद्द इथं निश्चित तुम्ही
अरे मला द्यायला मी मला आत्ता हो मी सांगतो सुनते, कप्रत मागितली का नाही?
आता ना आम्हाला बोलावलं का नाही?
हो आत्ता पोच.
ओढ्यासाठी तुम्हाला कशाला बोलायचं?
हा,
ओढ्याची हद्द होती ती,
कुडावाडाच्या आता
कोणती ओढ्याची?
ही ओढ्याची हद्द.
त्या दिवशीच मानला मी.
मग ओढ्याचा GR दाखवा. ओढ्याची हद्द आहे,
चला
मग ओढच काढताय ना रस्त्याचा रस्ता रस्ता नंतर
तुम्ही ओढे मोजायला तर हा
GR
होणार.
मग द्या ना तसा लेखी द्या, लेखी द्या मला का आम्ही ओढा काढतोय, रस्ता काढत नाही.
दाखवा, GR लेखी द्या.
आणि उद्या जमीन बाधित झाल्यानंतर व तुझी नुकसान भरपाईला
हा
हा देतो का?
महसूल खातं
द्या
हा आणू द्या.
जबाबदार राहील. हा हा आणा.
ग्रामपंचायतचा लेटर द्या, लेखी द्या यांना.
काय कशाला हे करता?
ग्रामपंचायतचं बी द्या आणि तुमचं बी द्या. चला तुमची बी लेखी द्या.
हा, ग्रामपंचायत नाही, मला RNTचं लेटर पाहिजे.
हा हा, ते सर ते आमचं गाव आहे, आम्ही काय करू?
तुम्ही आले ना, मला RNTचं लेटर पाहिजे, तहसीलदाराचं लेटर पॅडवर. ते बाकी नाही, तो याला त्याला राबितोय ना, त्याचं द्या.
तुमचं द्या, चला लेटर.
ते यांचं काय आला, यांचा काय विषय नाही.
हे तुम्ही जखमारी केलेली आहे, सगळी घाण केलेली ना, तर तुम्ही द्या.
हा हा.